दैनिक महान कार्य न्यूज चॅनलच्या यशाची अनोखी कहाणी. दोन लाख पंच्याऐंशी हजार सबस्क्रायबरचा टप्पा गाठून सिल्वर क्रिएटर अवॉर्डचा सन्मान. दैनिक महान कार्य न्यूज चॅनलने आपल्या अविरत प्रयत्नामुळं आणि प्रेक्षकांच्या अमूल्य पाठिंब्यामुळं यूट्यूबवर दोन लाख पंच्याऐंशी हजार सबस्क्रायबरचा ऐतिहासिक टप्पा गाठलाय. या यशाचे प्रतिबिंब म्हणून यूट्यूबने चॅनलला प्रतिष्ठित सिल्वर क्रिएटर अवॉर्ड देऊन सन्मानित केलंय.
चॅनलचा प्रवास अतिशय प्रेरणादायक आणि उल्लेखनीय आहे. प्रेक्षकांना महत्त्वपूर्ण आणि निष्पक्ष आणि सखोल बातम्या पुरवण्याच्या उद्देशानं स्थापन झालेल्या या चॅनलनं सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला नाही. याच प्रामाणिक पत्रकारितेच्या जोरावर चॅनलनं अल्पावधीतच एक विश्वासार्ह न्यूज सोर्स म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. चॅनलच्या व्यवस्थापकांनी आपल्या या यशाचे श्रेय प्रेक्षकांच्या अथक समर्थनाला दिलंय. त्यांनी म्हटलं आहे, आमच्या प्रेक्षकांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास आणि प्रेम हेच आमच्या यशामागचे खरे कारण आहे. आम्ही सतत त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना विश्वसनीय माहिती पुरवण्यासाठी कटिबद्ध आहोत. प्रेक्षकांनी विविध माध्यमातून चॅनलवर येऊन आपले स्थान निर्माण केलं. काहींनी यूट्यूबवर चॅनल शोधून काढले तर काहींनी मित्रांकडून चॅनलबद्दल ऐकलं. अनेकांनी यूट्यूबच्या सुजेशन्समधून आपले व्हिडिओ पाहिले. परंतु एकदा चॅनलवर आल्यावर त्यांनी येथेच थांबण्याचा निर्णय घेतला, कारण त्यांना हवी असलेली सत्य आणि तथ्यपूर्ण माहिती येथेच मिळत होती. यूट्यूबच्या सिल्वर क्रिएटर अवॉर्डने चॅनलला जागतिक पातळीवर मान्यता दिली आहे. या महत्त्वाच्या यशामुळे चॅनलच्या संचालक मंडळाने अजूनही नवीन आणि सर्जनशील कंटेंट आणण्याचा संकल्प केलाय. दैनिक महान कार्य न्यूज चॅनलने यूट्यूबवर प्रेक्षकांचा विश्वास जिंकून त्यांना अचूक आणि निर्भीड माहिती पुरवण्याचं काम केलंय. याच विश्वासाच्या आणि समर्पणाच्या जोरावर चॅनलने आजचा हा सन्मान मिळवला आहे आणि भविष्यात अजूनही उंच शिखर गाठण्याचे ध्येय ठेवलंय. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.